नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की जसं चॅट जीपीटी आहे किंवा जेमिनी आहे, तसं आपण आपलं स्वतःचं एखादं मोबाईल ॲप तयार करू शकतो का, की ज्याच्यामध्ये एक बॉट असेल, त्याला तुम्ही काही प्रश्न करा आणि तो तुम्हाला अगदी चॅट जीपीटी सारखे सगळे उत्तरं देईल. तर याचं उत्तर आहे हो, नक्कीच आपण असं ॲप तयार करू शकतो. आणि हे ॲप बनवणं किती अवघड असेल? बिलकुल नाही, एकदम सोपं, अगदी सहज. तुम्हाला मागच्या एका सेशनमध्ये मी App Inventor नावाचं एक टूल इंट्रोड्यूस केलं होतं. App Inventor वापरून तुम्ही मोबाईल ॲप्स अगदी फ्री ऑफ कॉस्ट आणि अगदी सहज तयार करू शकता. ती व्हिडिओ ज्यांनी बघितली नसेल त्यांच्यासाठी मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो. तुम्ही पहिल्यांदा जाऊन ती व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला App Inventor काय आहे ते समजून जाईल. तेच App Inventor वापरून आपण एक ChatBot आज तयार करून बघणार आहोत. आणि हा ChatBot अगदी सगळ्या बेसिक फंक्शनॅलिटी घेऊन तयार होणार आहे, अगदी इझिली तयार होईल. महत्वाची गोष्ट म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट असेल, हंड्रेड पर्सेंट फ्री हे टूल आहे App Inventor. याच्यात तुम्हाला कुठलाही पेड प्लॅन नसतो, तिथे दिलेलाच नाहीये, म्हणजे ते कम्प्लिटली फ्री आहे. किती ॲप बनवायचे याला काही मर्यादा नाही आहे, तुम्ही अनलिमिटेड ॲप्स त्याच्यावर तयार करू शकतात. आणि दुसरी गोष्ट, याच्यावर तयार केलेले ॲप जे आहेत ते तुम्ही प्ले स्टोअरवर पब्लिक पब्लिश देखील करू शकतात. त्याची एपीके फाईल तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू शकता, तुमच्या मित्रांमध्ये हे ॲप तुम्ही शेअर करू शकता. आणि हे जे ॲप आहे हे बनवण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचं कोडिंग किंवा असं वेगळं टेक्निक शिकायची गरज नाही. अगदी ड्रॅग आणि ड्रॉप पद्धतीने आपण हे सगळं तयार करतो, इझिली आहे. म्हणजे त्याचा ब्लॉक कोडिंग नावाचा कन्सेप्ट असतो, त्याच्या मदतीने आपण त्याचा कोड लिहितो, तयार करतो. तो देखील ड्रॅग आणि ड्रॉप ब्लॉक्स असतात, फक्त जोडायचे असतात. अगदी सहज कोणालाही लक्षात येईल आणि समजेल अशा पद्धतीने हे त्याचं मेथड आहे. आणि जो आउटपुट त्याचा असेल, तो जो ChatBot तयार होईल तो मात्र सरप्राईज करणारा असेल. तर आता हा ChatBot कसा तयार करायचा ते आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आपण ए आय संदर्भातल्या या चॅनलवर अपलोड करत असतो. आणि आवडली ही व्हिडिओ तर लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये ही शेअर करा. आणि चला आता आपण बघूयात प्रॅक्टिकली हा ChatBot कशा पद्धतीने तयार करता येऊ शकतो. ओके, आता आपल्याला App Inventor सुरू करण्यासाठी तुम्ही गुगलवर सर्च करा App Inventor. App Inventor search केल्यानंतर तुम्हाला इथे पहिलीच लिंक दिसते बघा, M I T App Inventor. बस या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर ही त्याची वेबसाईट जी आहे ती सुरू होते. ठीक आहे, आता हे सगळं तुम्ही एक्सप्लोअर करा, याच्यात बघा काय काय फॅसिलिटीज आहेत वगैरे सगळं. आता आपल्याला ॲप बनवण्यासाठी या बटनला क्लिक करायचं आहे, क्रिएट ॲप्स. आणि मग इथे तुम्हाला हा इंटरफेस दिसतो. हा त्याचा एक स्टुडिओ आहे ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचा ॲप जे आहे ते क्रिएट करू शकता. ठीक आहे, आता हे ॲप बनवण्यासाठी तुम्हाला काय करायचं बघा, तुम्हाला या ठिकाणी प्रोजेक्ट्समध्ये जायचं आहे आणि इथे स्टार्ट न्यू प्रोजेक्ट करायचा आहे आणि या प्रोजेक्टला एक नाव द्यायचं आहे. आपण काही नाव देऊ शकतो. आता आपला प्रोजेक्ट आहे, आपण त्याला काही नाव देऊ शकतो. मी त्याला नाव देतो माय बॉट, माय बॉट.
ठीक आहे, माय बॉट नावाचा हा ॲप आपला तयार होईल. बाकी सगळं डिफॉल्ट राहू द्या आणि ओके करून टाका. एक स्क्रीन तुम्हाला या ठिकाणी आता दिसेल. हे बघा, आता इथे एक ब्लँक स्क्रीन तुम्हाला दिसतोय, हा मोबाईल स्क्रीन आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी हे सगळे टूल्स एक्सप्लेन केले होते या ठिकाणी काय काय आहे वगैरे, तर ती तुम्ही व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला ते सगळं मिळेल. आता परत ते सगळं सांगायची गरज पडणार नाही आपल्याला. आता आपण सुरुवात करू डायरेक्ट ॲप बनवायला. आता हा जो स्क्रीन आहे, इथे वरती स्क्रीनवर नाव दिसतंय, हे बदलायचं आहे आपल्याला. इथे मला माय पर्सनल असिस्टंट असं नाव टाकायचं आहे. मग इथे तुम्ही स्क्रीनच्या टायटलमध्ये जा, या साईडला बघा प्रॉपर्टीज आहेत आणि इकडे तुम्हाला ही टायटल प्रॉपर्टी दिसते आणि याच्यामध्ये तुम्ही टाका माय पर्सनल असिस्टंट. ठीक आहे, मी माय पर्सनल असिस्टंट हे नाव याला दिला. आता याचा इंटरफेस आपल्याला डिझाईन करायचा आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक टेक्स्ट बॉक्स घ्यायचा आहे आणि त्याच्या बाजूला एक बटन घ्यायचं आहे. मग त्याच्यासाठी पहिले काय करायचं बघा, तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला लेआउट घ्यायचा आहे याच्यातला. याच्यामध्ये हॉरिझॉन्टल अरेंजमेंट नावाचा हा लेआउट असतो, हा तुम्ही इथे असा प्लेस करा. आता हा फिल पॅरेंट करून घ्यायचा आपल्याला. फिल पॅरेंट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी किंवा काय करा बघा, आता पहिल्यांदा आपण काय करू, हा जो स्क्रीन आहे त्याची अलाइनमेंट सेंटर करून ठेवू, म्हणजे जे कंपोनंट त्याच्यावर आपण ठेवू तर ते सेंटर अलाइन राहतील. ठीक आहे, आता हा सुरुवातीला सेंटर दिसतोय आणि मग याची जी विड्थ आहे ती आपण या ठिकाणी नाईंटी पर्सेंट घेऊयात. इथे तुम्ही त्याची विड्थ पर्सेंटेजमध्ये द्या नाईंटी पर्सेंट, म्हणजे त्याच्या दोघं बाजूला थोडीशी जागा आपल्याला ती सुटलेली दिसेल, ही मार्जिन जरा चांगली दिसेल या ठिकाणी. ठीक आहे, आता याच्यामध्ये एक टेक्स्ट बॉक्स ठेवायचा आहे आपल्याला, ज्याच्यामध्ये तुम्ही टेक्स्ट टाईप करू शकता. आता हा टेक्स्ट बॉक्स आहे बघा इकडे, हा तुम्ही ड्रॅग करा आणि याच्यामध्ये ड्रॉप करा, तो टेक्स्ट बॉक्स इथे येऊन जाईल. इथे तुम्ही तुमचा प्रश्न टाईप करणार आणि त्याच्या बाजूला एक गो नावाचं बटन आपल्याला घ्यायचं आहे. इथे आपण एक बटन घेऊयात आणि हे बटन याच्या बाजूला ठेवायचं आहे, हे इथे ठेवायचं आहे. ठीक आहे, आता या बटनला आपण थोडंसं फॉर्मॅटिंग करूयात. या साईडला बघा प्रॉपर्टीजमध्ये त्या बटनचा बॅकग्राऊंड कलर मी पहिले चेंज करून घेतो. मी त्याचा बॅकग्राऊंड कलर देतो ऑरेंज कलर आणि त्याचा जो शेप आहे या ठिकाणी बटनचा शेप मी थोडा राऊंडेड कॉर्नर करून घेतो त्याला, म्हणजे ते लुक त्याचा छान दिसेल. आणि त्याचं जे टेक्स्ट आहे त्या ठिकाणी मी लिहितो गो, म्हणजे त्या बटनवर गो दिसेल. आता ही रिकामी जागा जी आहे ही आपण भरून काढू. आपण काय करू, या टेक्स्ट बॉक्सला थोडी विड्थ वाढवून घेऊ. मग हा जो टेक्स्ट बॉक्स आहे त्याची जी विड्थ आहे या ठिकाणी ती आपण थोडी वाढवून देऊ या ठिकाणी. बघा आता इथे टेक्स्ट बॉक्सची विड्थ आहे पर्सेंटेजमध्ये वाढवा, त्याची जी विड्थ आहे ती त्या पॅरंटचा जो पॅरंट आहे त्याचा त्याच्या सिक्स्टी पर्सेंट आपण देऊन बघूयात. सिक्स्टी पर्सेंट देऊ. ठीक आहे, अजून कमी वाटते, अजून परत थोडी वाढवू आपण. सिक्स्टीच्या जागेवर मी सेवन्टी पर्सेंट करतो.
सेवन्टी पर्सेंट म्हणजे तो थोडासा परफेक्ट येईल. ठीक आहे, आता याच्यात तुमचा प्रश्न तुम्ही टाईप करणार आणि गो बटनला क्लिक केलं की मग तुमचा आन्सर इथे खाली दिसलं पाहिजे. ठीक आहे, तर आता हे एक होईल किंवा आपण असंही करू शकतो, खाली एक बटन ठेवू आणि माईक पण आपल्याला जोडता येईल. मी एक काम करतो, हे बटन जे आहे हे दुसरा एक लेआउट घेऊ या ठिकाणी आपण. मी बघा पुन्हा एक हॉरिझॉन्टल अरेंजमेंट घेतो, या ठिकाणी परत एक हॉरिझॉन्टल अरेंजमेंट घेतली. त्याची जी विड्थ आहे ती आपण सेम मागच्या केससारखं नाईंटी पर्सेंट इथे करून घेऊ. याची विड्थ नाईंटी पर्सेंट होईल आणि हे बटन जे आहे हे याच्यामध्ये ठेवू आपण. ठीक आहे, आणि अजून एक बटन मी घेतो. मला समजा माईक वापरायचा आहे तर मग मी त्याच्यासाठी पुन्हा एक बटन याच्या बाजूला ठेवतो. सेम त्या बटनचा बॅकग्राऊंड कलर जो आहे आपण एक थोडा वेगळा कलर त्या बटनसाठी यूज करू. अं, त्या बटनसाठी आपण घेऊया तिथे सपोज येलो कलर. ठीक आहे, आणि या येलो कलरला इथे मला त्याचा शेप घ्यायचा आहे, पुन्हा थोडा राऊंडेड कॉर्नर करून घेऊ त्याला. आणि याच्यामध्ये टेक्स्ट काय द्यायचा, माईक, माईक माईक किंवा मायक्रोफोन असं तुम्ही देऊ शकता. म्हणजे तुम्हाला आवाज इनपुट करायचा असेल तर तुम्ही इथून माईक ऑन करू शकता आणि तुम्ही इथे जे टाईप करणार त्याच्यासाठी हे गो बटन असेल. गो बटनला क्लिक केलं की तुम्ही टाईप केलेलं लगेच तो आपल्याला इथे दाखवेल. आता याला काय करतो मी, फुल पॅरंट विड्थ करून घेऊ याची. तर याची जी विड्थ आहे ती फिल पॅरंट करू आपण, म्हणजे तो पूर्ण एरिया जो आहे तो ॲक्वायर करून घेईल. म्हणजे भरपूर मोठा प्रश्न टाईप करता येईल आणि व्यवस्थित दिसेल पण तो आपल्याला. ओके, आता जो आउटपुट येईल याचा रिझल्ट तो आपल्याला इथे खाली शो करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्ही परत एक टेक्स्ट बॉक्स या ठिकाणी घ्यायचा आहे. बघा आता हा एक टेक्स्ट बॉक्स आपण इथे ठेवू. त्याच्यासाठी टेक्स्ट बॉक्स ठेवताना मी पुन्हा लेआउट घेतो. बघा इथे पुन्हा एक हॉरिझॉन्टल अरेंजमेंट मी इथे ठेवतो. या हॉरिझॉन्टल अरेंजमेंटला त्याची जी विड्थ आहे ती नाईंटी पर्सेंट करू, म्हणजे दोघं साईडला मार्जिन जी आहे ती आपल्याला व्यवस्थितपणे <clears throat> सोडता येईल. आणि याच्या <clears throat> याच्यामध्ये आपल्याला एक टेक्स्ट बॉक्स ठेवायचा आहे. हा टेक्स्ट बॉक्स आपण याच्यामध्ये ठेवू. हा जो टेक्स्ट बॉक्स आहे आता हा फिल पॅरेंट करून घेऊ. त्याची जी विड्थ आहे ती आपण फिल पॅरेंट करू, म्हणजे जेवढा पॅरेंट असेल तेवढी त्याची विड्थ राहील. आणि त्याला आपल्याला त्याची जी हाईट आहे तो मल्टी लाईन घ्यायचा आहे आपल्याला. मग या ठिकाणी आपण त्याचा जो टाईप आहे इथे बघा खाली मल्टी लाईन ऑन करून घ्या, म्हणजे त्याच्यात मल्टिपल लाईन्स तुम्हाला दिसतील. आणि त्याची जी हाईट आहे ती देखील आपण वाढवून घेऊ. हाईट या ठिकाणी आपण घेऊयात, त्याची हाईट तुम्ही ठीक आहे फिल पॅरेंट करून बघू आपण हाईट, म्हणजे तो नाही फिल पॅरेंट नाही घेता येणार. हाईट आपण त्याची घेऊ इथे नाईंटी पर्सेंट करून घेऊ किंवा सेवन्टी पर्सेंट करू. सेवन्टी पर्सेंट कमी झाला, एक मिनटं. आता इथे आपण त्याची हाईट जी आहे ती फिल पॅरेंट ठेवू आणि हा जो लेआउट आहे आपला हॉरिझॉन्टल अरेंजमेंट त्याची हाईट आपण वाढवून देऊ या ठिकाणी. त्याची जी हाईट आहे ती आपण या ठिकाणी करून देऊ सेवन्टी पर्सेंट.
ओके, म्हणजे तो मोठा झाला. जो काही रिझल्ट येईल तो पूर्ण याच्यामध्ये दिसेल. आणि इथे खाली आपल्याला हा इथे जो आउटपुट येईल तो रीड करायचा असेल तर खाली आपण परत एक बटन घेऊयात. या ठिकाणी मी पुन्हा एक बटन घेतो, हे बघा, हे बटन घेतो आणि हे इथे खाली बॉटमला ठेवून देतो. ठीक आहे, हे बटन जे आहे हे रीड बटन असेल. आता मी याची हाईट थोडीशी कमी करतो अजून. हा जो हॉरिझॉन्टल अरेंजमेंट आहे त्याची हाईट आपण जी सेवन्टी पर्सेंट केली आहे त्याला मी सिक्स्टी पर्सेंट करून घेतो, म्हणजे त्या खालच्या बटनला थोडीशी जागा मिळेल आपल्याला. ओके, हे बटन पण व्यवस्थितपणे दिसेल. आता हे जे बटन आहे त्या बटनला देखील आपण थोडं फॉर्मॅटिंग करू. त्याचा बॅकग्राऊंड कलर जो आहे तो मी रेड घेतो आणि त्याचा जो टेक्स्ट कलर आहे इथे खाली, इथे बघा, इथे टेक्स्ट कलर आहे तो टेक्स्ट कलर मी व्हाईट घेतो आणि त्याच्यामध्ये मी टेक्स्ट टाकतो रीड. म्हणजे याच्यामध्ये जे काही कंटेंट असणार आहे आता इथे आपण रीड असं लिहायचं आहे, इथे लिहायचं आहे रीड. ओके, आणि त्याचा फॉन्ट जो आहे तो थोडा आपण वाढवून घेऊ, म्हणजे ते चांगलं दिसेल इथे, किंवा बोल्ड करून घेऊ त्याला, हे बोल्ड दिसेल. त्याचा फॉन्ट साईज थोडा वाढवतो मी, सिक्स्टीन करून घेऊ त्याचा फॉन्ट साईज. ठीक आहे, म्हणजे इथे जे टेक्स्ट दिसेल तुम्हाला त्याला रीड बटनला क्लिक केलं की ते दिसेल. तर याला राऊंडेड कॉर्नर केलं तर त्याचा जो शेप आहे तो चांगला दिसेल आपल्याला. थोडा राऊंडेड कॉर्नर करू आपण त्याला. ओके, फाईन. आता आपला जो इंटरफेस आहे तो रेडी आहे. इथे तुम्ही क्वेश्चन टाईप करणार. मग आता त्याने इथे म्हटलं पाहिजे की मी तुम्हाला काय मदत करू शकतो. मग आपण त्या हिंटमध्ये हा जो पहिला टेक्स्ट बॉक्स आहे त्याच्या हिंटमध्ये आपण लिहू या ठिकाणी how how can I help you. तो असं विचारेल how can I help you. ठीक आहे, ते इथे दिसेल या टेक्स्ट बॉक्समध्ये. आणि मग तुम्ही इथे टाईप करणार तुमचा प्रश्न. गो बटनला क्लिक केलं की इथे आउटपुट दिसेल. तुम्हाला जर टाईप करायचा नसेल तर तुम्ही माईक ऑन करा, तुम्ही बोला, तुम्ही जे बोलणार ते इथे टाईप होईल आणि जो आउटपुट आहे तो खाली इथे या टेक्स्ट बॉक्समध्ये दिसेल. तुम्हाला वाचायचं नसेल तर तुम्ही रीड बटनला क्लिक करा, तो वाचून सांगेल तुम्हाला. ठीक आहे, आता हा आपला पर्सनल असिस्टंट डिझाईन झाला. आता या ठिकाणी काही स्पेशल कंपोनंट्स आपल्याला यूज करायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा ChatBot नावाचा एक कंपोनंट आहे, तो या ठिकाणी तुम्हाला एक्सपेरिमेंटल ग्रुपमध्ये दिसेल. हा ChatBot, हा ChatBot तुम्ही इथे ठेवा, त्याला इथे ओके करून घ्या. तो इनविजिबल आहे, तो इथे समोर दिसणार नाही, तो बॅकग्राऊंडला काम करेल. हा जो ChatBot आपण ठेवला इथे, आता त्या चॅटबॉटच्या प्रॉपर्टीज बघा. तुम्ही जर पेड व्हर्जन तुमच्याकडे असेल त्याचं तर त्याचा ए पी आय की इथे द्या. फ्रीवाला तुम्ही वापरणार असाल तर मग काही गरज नाही पडणार. मॉडेल तुम्हाला कुठला चूज करायचा असेल तुम्ही करू शकता. मी डिफॉल्टच राहू देतोय, मी काहीच बदलणार नाही. Provider chat G P T तसाच ठेवू, आपण सगळं फ्रीवाला यूज करतो या ठिकाणी. ठीक आहे, ॲडव्हान्समध्ये तुम्हाला टोकन वगैरे दिलेले असतात, काही गरज नाही, आपण तेही बदलणार नाही. फक्त तुम्ही काय करा, हा ChatBot कंट्रोल इथे ठेवून द्या आणि सगळ्या गोष्टी डिफॉल्ट राहू द्या, म्हणजे काहीच बदलू नका. ओके, आता नेक्स्ट स्टेप काय बघा, आपण जेव्हा माईक ऑन करू तेव्हा आपण जे बोलू ते इथे यायला पाहिजे. त्याच्यासाठी मग इथे तुम्हाला मीडियामध्ये जायचं आहे आणि इथे तुम्हाला स्पीच रिकग्नायझर म्हणून जो आहे कंपोनंट हा तुम्हाला यूज करायचा. हा माईकसाठी आपण यूज करणार. तुम्ही जे बोलणार तो टेक्स्टमध्ये कन्वर्ट करेल. आता हा स्पीच रिकग्नायझर जो आहे त्याला कुठल्याच प्रॉपर्टीज तुम्हाला द्यायची गरज नाही आहे. आणि अजून एक टेक्स्ट टू स्पीच आहे, तुम्ही इथे जे काही आउटपुट येईल ते तुम्हाला रीड करायचं आहे. हा टेक्स्ट टू स्पीच तुम्ही इथे ठेवून द्या. टेक्स्ट टू स्पीचमध्ये तुम्हाला इथे कंट्री सिलेक्ट करता येईल. तुम्ही कंट्रीमध्ये सपोज इंडिया सिलेक्ट करून घ्या आणि लँग्वेज जे आहे इथे डिफॉल्ट लँग्वेज असतात, आपण त्याच्यामध्ये ई एन तशीच राहू देऊ किंवा डिफॉल्ट तशीच राहू देऊ, काही लँग्वेज बदलायची गरज नाही. बाकी सगळं सेम राहू द्या, कंट्री फक्त इंडिया करून घेतला मी, ठीक आहे. आणि मग आता आपल्याला कोड लिहायचा आहे याच्यासाठी. आता एक एक बटनचा कोड आपण लिहू. आता कोड लिहिण्यासाठी तुम्हाला ब्लॉक्स बटनला जायचं आहे. पहिल्यांदा इंटरफेस पुन्हा मी सांगतो काय केलं आहे. हा टेक्स्ट बॉक्स आहे, याच्यामध्ये तुम्ही क्वेश्चन टाईप करणार. गो बटनला क्लिक केलं की तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे मिळेल. तुम्हाला जर ते उत्तर वाचायचं असेल तर तुम्ही रीडला क्लिक करा, तो वाचून सांगेल. तुम्हाला जर टाईप करायचं नसेल तर तुम्ही माईक ऑन करा, तुम्ही बोला, तुम्ही जे बोलणार ते इथे टाईप होईल, ठीक आहे. मग आता हे सगळ्या फंक्शनॅलिटीसाठी आपण हे कंपोनंट्स यूज केले. जे मूळ काम आहे ते हा ChatBot करेल. बटन जे आहेत, आता हे तीन बटन आहेत, हे बटन वन, हे बटन टू आणि हे बटन थ्री. त्याच्यानंतर हा सेकंड टेक्स्ट बॉक्स आहे आउटपुटसाठी आणि हा इनपुटसाठीचा फर्स्ट टेक्स्ट बॉक्स आहे. तर हे सगळे कंपोनंट आपण इथे ठेवलेले आहेत. आता मला याचा कोड लिहायचा आहे. मी इथे ब्लॉक्स बटनला क्लिक करतो. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा मी गो बटनला क्लिक करेल तेव्हा तो ChatBot जो आहे तो आपल्याला आन्सर करेल. मग गो बटन कोणतं आहे बघा या ठिकाणी, तुम्ही थोडं स्क्रोल करून बघा. गो बटन म्हणजे तुमचं बटन वन आहे. मग इथे when button one click नावाचा हा ब्लॉक तुम्ही घ्या. याचा अर्थ असा होतो की तुम्ही गो बटनला जेव्हा क्लिक करणार त्यावेळेला तुम्हाला काय ॲक्शन घ्यायची ती तुम्ही इथे लिहू शकता, ठीक आहे. मग आता जी ॲक्शन आपल्याला इथे घ्यायची आहे ती काय असणार आहे, तर तो ChatBot जो आहे तो ऑन होईल आणि तो तुम्हाला आन्सर आणून देईल. आता मग इथे चॅटबॉटची ॲक्शन घेण्यासाठी तुम्ही काय करा, चॅटबॉटला कॉल करा. हा ChatBot इथे कॉल होईल. त्याला जो तुम्ही प्रश्न विचारणार आहे इथे क्वेश्चन, तो कुठे असेल, तो त्या पहिल्या टेक्स्ट बॉक्समध्ये असेल. म्हणजे हा जो आपला टेक्स्ट बॉक्स वन आहे त्याच्यामधलं टेक्स्ट त्याला प्रोव्हाइड करा. तुम्ही हा ब्लॉक जो आहे हा इथे ठेवून घ्या पहिले आणि इथे चेंज करून घ्या. आपल्याला त्याला द्यायचं आहे टेक्स्ट, म्हणजे तुमचा ब्लॉक काय तयार झाला, टेक्स्ट बॉक्स वनचं टेक्स्ट जे आहे ते तुम्ही क्वेश्चनमध्ये देऊन टाकलं. म्हणजे आता काय होईल बघा, तुम्ही बटन वनला म्हणजे गो बटनला क्लिक केलं की ChatBot कॉल होईल आणि तुमचा प्रश्न त्याला तुम्ही पास करून दिला. आता ChatBot त्याला अनालाइज करेल, प्रोसेस करेल आणि जो काही रिझल्ट येईल आता त्याचं काय करायचं आहे, तो आपल्याला टेक्स्ट बॉक्स टूमध्ये दाखवायचा आहे. मग इथे तुम्ही चॅटबॉटचं काम संपलं इथे की इथे गॉट रिस्पॉन्स नावाचा हा ब्लॉक तुम्ही यूज करणार. म्हणजे चॅटबॉटने सगळं सर्च करून झालं की आलेला रिझल्ट आपल्याला टेक्स्ट बॉक्स टूमध्ये दाखवायचा आहे. मग इथे तुम्ही टेक्स्ट बॉक्स टू घ्या आणि टेक्स्ट बॉक्स टूमध्ये टेक्स्ट आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यासाठी असा हा सेट टाईपचा एक ब्लॉक तुम्ही इथे जोडून घ्या आणि इथे तुम्ही त्याचा प्रॉपर्टी कोणता चेंज करणार आहे, टेक्स्ट. इथे तुम्ही स्क्रोल करून टेक्स्ट घेऊन टाका. याचा अर्थ होतो की तुम्ही ChatBot जेव्हा रिस्पॉन्स देईल तेव्हा तुम्ही टेक्स्ट बॉक्स टूमध्ये ते ठेवणार. काय ठेवणार, तर तो रिस्पॉन्स जो मिळेल तो इथून मिळेल बघा. हा गेट रिस्पॉन्स ब्लॉक तुम्ही इथून घ्या आणि तो त्याला देऊन टाका. म्हणजे चॅटबॉटचा जो रिस्पॉन्स आहे तो तुम्ही टेक्स्ट बॉक्स टूमध्ये फक्त टाकून द्या.
आता आपला ChatBot रेडी झाला. आता तुम्ही प्रश्न टाईप केला आणि गो बटनला क्लिक केलं की उत्तर तुम्हाला मिळायला लागेल. आता पुढच्या दोन फंक्शनॅलिटी आपल्या आहेत. तुम्हाला टाईप करायचं नसेल तर तुम्ही माईक ऑन करणार. तुमचा माईक म्हणजे बटन टू आहे. हे बघा, आपण पुन्हा डिझायनरला जाऊ आणि हे जे माईक आहे हा माईक म्हणजे तुमचा बटन टू आहे बघा हा, म्हणजे तुम्हाला आता बटन टूसाठी ब्लॉक लिहायचा आहे. मग इथे तुम्ही स्क्रोल करून बटन टूसाठी पुन्हा तुम्हाला when button to click हा ब्लॉक घ्यायचा आहे. तुम्ही इथे साईडला ठेवला तरी चालेल. बटन टूला जेव्हा मी क्लिक करेल तेव्हा माझा स्पीच रिकग्नायझर जो आहे तो ऑन होईल. हा स्पीच रिकग्नायझरचा एक ब्लॉक आहे या ठिकाणी, तो आहे स्पीच रिकग्नायझर गेट टेक्स्ट, म्हणजे तो टेक्स्ट गेट करेल. ओके, आणि मग तो काय करेल ते तुम्ही जे बोलणार, आता माईक ऑन होऊन जाईल, तुम्ही जे काही बोलणार त्याचा टेक्स्ट तो घेईल आणि मग ते जे टेक्स्ट आहे ते आपल्याला कुठे दाखवायचं आहे, ते टेक्स्ट बॉक्स वनमध्ये दाखवायचं आहे. मग इथे आफ्टर गेटिंग टेक्स्ट नावाचा हा जो ब्लॉक आहे तो घ्यायचा. टेक्स्ट मिळाल्यानंतर ते आपल्याला टेक्स्ट बॉक्स वनमध्ये ठेवायचं आहे. मग इथे तुम्ही टेक्स्ट बॉक्स वन निवडा आणि टेक्स्ट बॉक्स वनच्या टेक्स्ट प्रॉपर्टीमध्ये इथून तुम्ही एक हा ब्लॉक ठेवून घ्या आणि टेक्स्ट बॉक्स वनच्या टेक्स्ट प्रॉपर्टीमध्ये इथे तुम्ही काय प्रॉपर्टी घ्यायची, टेक्स्ट. टेक्स्ट बॉक्स वनच्या टेक्स्टमध्ये तुम्ही काय ठेवणार, जो रिझल्ट येईल तुमचा माईकमधून तुम्ही जे काय बोललात ते त्या टेक्स्ट बॉक्स वनमध्ये तुम्हाला दिसायला लागेल. म्हणजे आता हा एवढा जो हे जे दोन ब्लॉक आहेत हे तुमचं माईकचं काम करतील. तुम्ही माईक बटनला क्लिक केलं की माईक ऑन होईल, तुम्ही जे बोलणार ते टेक्स्ट बॉक्स वनमध्ये डिस्प्ले होईल. आता जो आउटपुट आला आहे तो तुम्हाला रीड करायचा आहे. मग त्याच्यासाठी हे बटन थ्री आपण यूज केलेलं आहे. बटन थ्रीला जेव्हा तुम्ही क्लिक करणार, हे बटन थ्रीचा कोड आपण इथे घेऊ. बटन थ्रीला जेव्हा तुम्ही क्लिक करणार त्यावेळेला टेक्स्ट टू स्पीच काम करेल. हा टेक्स्ट टू स्पीच जो आहे त्याला तुम्हाला बोलायला लावायचं आहे. तो इथून बोलेल, काय बोलला पाहिजे तो, तर टेक्स्ट बॉक्स टूमध्ये जे काय टेक्स्ट असेल ते त्याने वाचून दाखवायचं आहे. मग त्याला इथे काय आपण पास करायचा, टेक्स्ट बॉक्स टूचं टेक्स्ट आपण पास करायचं आहे. इथे तुम्ही इथे काय द्या, त्याला टेक्स्ट बॉक्स टूचं टेक्स्ट देऊन टाका. सिम्पल. जसा बटन थ्रीला क्लिक करेल तसा तो टेक्स्ट टू स्पीच कॉल होईल आणि तो बोलेल. काय बोलेल तो, तर टेक्स्ट बॉक्स टूमध्ये जे काही टाईप दिलेलं असेल ते तो बोलेल. ठीक आहे, तुम्हाला त्याच्या बाजूला एक स्टॉप बटन देखील ठेवता येईल. म्हणजे तो जेव्हा रीड करेल तुम्हाला थांबवायचं आहे त्याला, तर तुम्ही त्याला थांबवू शकतात. मी इथे अजून एक बटन या ठिकाणी ॲड करून घेतो बघा बाजूला, थांबवण्यासाठी स्टॉपसाठी एक बटन याच्या बाजूला ठेवू आपण. ओके, आता हा साईडला का नाही गेला, कारण आपण हॉरिझॉन्टल अरेंजमेंट या ठिकाणी यूज केलेली नाही आहे. मी काय करतो बघा, आता मी ह्या बटन फोरला पहिले डिलीट करून घेतो, त्याला काढून टाकतो. ओके, आणि इथे याच्यावरती एक हॉरिझॉन्टल अरेंजमेंट मी पहिले ठेवून घेतो. हे बघा, इथे हॉरिझॉन्टल अरेंजमेंट याच्या खाली इथे वरती ठेवून देऊ. आणि मग हे जे बटन्स आहेत आता इथे तुमचा बटन थ्री आहे तो तुम्हाला याच्यात ठेवायचा आहे. आता पहिल्यांदा मी याची हाईट थोडी तात्पुरती कमी करून घेतो. याची जी हाईट आहे ती सिक्स्टी पर्सेंट आहे, ती ॲटोमॅटिक करून घेतो पहिले आणि मग हे बटन याच्यामध्ये ठेवून देतो. ओके, आणि याची हा जो अरेंजमेंट आहे आता हॉरिझॉन्टल अरेंजमेंट, त्याची जी विड्थ आहे ती आपण नाईंटी पर्सेंट या ठिकाणी देऊन टाकू, नाईंटी पर्सेंट म्हणजे तो असा दिसेल. आणि याच्यामध्ये या हॉरिझॉन्टल अलाइनमेंट याची त्याची स्वतःची अलाइनमेंट काय असेल, सेंटर असेल, म्हणजे हे बटन सेंटरला दिसेल. आणि अजून एक बटन आपण त्याच्यामध्ये ठेवून घेऊयात. हे बटन फोर हे स्टॉप करण्यासाठी आपण जे काय रीड करेल तो ते स्टॉप थांबवण्यासाठी हे बटन घ्यायचं आहे. याचा बॅकग्राऊंड कलर पण आपण एक घेऊ. आता मी काय करतो बघा, हा रेड जो आहे ना हा स्टॉपसाठी यूज करेल. मग त्याचा पहिले रेड बटनचा जो कलर आहे तो मी ग्रीन करून घेतो, त्याला ग्रीन ठेवू. त्याचं जे टेक्स्ट कलर आहे तो आपण ब्लॅक करून घेऊ. हा बघा, इथे टेक्स्ट कलर जो व्हाईट होता तो मी ब्लॅक ठेवतो. आणि हे जे बटन फोर आहे ह्याला रेड कलर देऊ, म्हणजे स्टॉप म्हणजे रेड. मग आपण त्याला इथे हा रेड कलर दिला आणि त्याचं जे टेक्स्ट आहे ते व्हाईट कलरमध्ये ठेवायचं आहे. इथे आपण त्याला टेक्स्ट देऊन टाकू पहिले स्टॉप. इथे तुम्हाला टेक्स्ट द्यायचा आहे स्टॉप, स्टॉप असं टेक्स्ट राहील. त्याचा फॉन्ट साईज पण आपण थोडा वाढवून घेऊ. इथे बघा चौदा आहे, त्याला सोळा करून देतो, सोळा थोडा बोल्ड दिसेल. इथे फॉन्ट बोल्ड करून घ्या आणि त्याचा जो शेप आहे इथे तो राऊंडेड करून घेऊ आपण, म्हणजे हे स्टॉप बटन तयार होईल. आणि आता ही जी अरेंजमेंट आहे आपली मधली हॉरिझॉन्टल अरेंजमेंट, त्याची हाईट जी आहे ती आपल्याला वाढवून घ्यायची आहे. हॉरिझॉन्टल अरेंजमेंटची जी हाईट आहे ती आपण या ठिकाणी पर्सेंटेजमध्ये सेवन्टी पर्सेंट दिली होती, ती सेवन्टी देऊन टाकू इथे. ठीक आहे, सेवन्टी थोडी जास्त होईल, आपण थोडी कमी करून घेऊ. त्याची जी हाईट आहे ती सिक्स्टी पर्सेंट करू आपण. ठीक आहे, म्हणजे सगळं क्लिअर त्याच्यामध्ये बसून जाईल. Sixty percent is okay, fine. Okay, आता या स्टॉप बटनला पण आपल्याला कोड लिहायचा आहे. मग इथे ब्लॉक्समध्ये जा. आत्ता जे बटन आपण ॲड केलं ते बटन फोर आहे बघा, हे बटन फोर, आणि आपण when button four click याच्यासाठी एक कोड लिहितो आहोत. आणि बटन फोरला जेव्हा मी क्लिक करेल तेव्हा तो टेक्स्ट टू स्पीचला स्टॉप करून देईल. फक्त फक्त ही ॲक्शन घ्यायची, टेक्स्ट टू स्पीच थांबून जाईल. म्हणजे वाचता वाचता थांबवायचं त्याला, तर तुम्ही स्टॉप बटनला क्लिक करू शकता. आता जवळपास तुमचा ॲप कंप्लीट रेडी झालेला आहे आणि आता याला आपल्याला टेस्ट करायचं आहे. तर मंडळी, याला टेस्ट करण्यासाठी काय करायचं बघा, इथे कनेक्टमध्ये जा, इथे तुम्ही ए I कॅम्पेनियन नावाचा ऑप्शन याला क्लिक करा, तुम्हाला एक क्यू आर कोड मिळेल. बिफोर that, त्याच्या अगोदर तुम्ही काय करा, तुमच्या मोबाईल फोनमध्ये एम I T कॅम्पेनियन नावाचं एक ॲप आहे प्ले स्टोअरवर, ते तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. जे मी तुम्हाला आता दाखवतोय ते ॲप.
ते प्ले स्टोअरवर आहे, तिथून इन्स्टॉल करून घ्या. इथे तुम्ही क्लिक केल्यावर हा क्यू आर कोड येईल. ते ॲप तुमच्या मोबाईलमध्ये सुरू करा आणि मोबाईलमध्ये हा क्यू आर कोड जो आहे तो तुम्ही स्कॅन करून घ्या. मोबाईलमध्ये क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे ॲप आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये दिसायला लागेल आणि मग तिथून तुम्ही ते यूज करा. चला, आता याच्या पुढची जी प्रोसेस आहे ती मी माझ्या मोबाईलवर तुम्हाला आता दाखवतो. तर मी काय करणार आहे, हा क्यू आर कोड माझ्या मोबाईलमध्ये स्कॅन करेल आणि आपलं ॲप जे आहे ते बरोबर काम करतंय का हे तुम्हाला दाखवेल. चला, आता आपण मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊया. ओके, आता आपण आपल्या मोबाईल फोनमधलं हे जे M I T A I to Campion नावाचं जे ॲप आहे हे सुरू करायचं आहे आणि मग इथे हा क्यू आर कोड जो आहे आपल्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर जो दिसतोय तो क्यू आर कोड तुम्ही इथून स्कॅन करून घ्या. क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर काही सेकंदात ते ॲप जे आहे ते आपल्या मोबाईल फोनमध्ये दिसायला लागेल आणि मग त्याच्या फंक्शनॅलिटी सगळ्या आपण चेक करून बघूयात. आता हे जे ॲप आहे हे बघा, आता तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर आलेलं आहे. हां, आता मी त्याला या ठिकाणी एक सिम्पल क्वेश्चन पहिले टाईप करतो. मी त्याला विचारतो what is Java, what is Java असं मी त्याला विचारतोय आणि गो बटनला क्लिक करतो. बघा, आता खाली तुम्हाला आउटपुट दिसेल. बघा, what is Java म्हटल्यावर तो जावाचा जो रिझल्ट आहे तो खाली तुम्हाला आला बघा या ठिकाणी. आणि आता हा रिझल्ट जर तुम्हाला वाचायचा असेल तर तुम्ही रीड बटनला फक्त क्लिक करा, तो वाचून दाखवेल बघा आता.
Java is a high-level, object-oriented programming language that is designed to be platform independent, meaning that Java code can run on any device that has a Java Virtual Machine, J V M, installed, without the need for recompilation.
Okay, आता मी स्टॉप बटनला क्लिक केल्यावर तो थांबला. आता मी एखादा प्रश्न माईकमधून विचारतो बघा. आता मी माईक ऑन करतो. मी नवीन आणि मी गो बटनला क्लिक करतो. बघा, मी जे बोललो तेच समोर टाईप झालं, what is Python. आणि आता पायथनबद्दल त्याने माहिती दिली, मी रीड करतो बघा आता.
Python is a high-level, interpreted programming language that is widely used for various purposes such as one. Data science and machine learning asterisk.
Okay, तर अशा पद्धतीने आपलं ॲप जे आहे त्याच्या सगळ्या फंक्शनॅलिटीज एकदम परफेक्ट काम करतायत. आणि मग हे ॲप जे आहे आता हे तुम्ही कुठे यूज करू शकता, याची ए पी के वगैरे आपल्याला बिल्ड करता येऊ शकतात. तर मी पुढची स्टेप ए पी के वगैरे कशी आहे ती कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर तुम्हाला दाखवतो. ओके, तर आता आपण बघितलं की मोबाईल ॲप आपण जेव्हा मोबाईलवर टेस्ट केलं त्यावेळेला सगळ्या फंक्शनॅलिटी त्याच्या अगदी परफेक्ट होताना आपल्याला दिसत आहे. आता तुम्हाला याची ए पी के फाईल बनवायची असेल तर इथे बिल्डमध्ये क्लिक करा, इथून एक A P K file generate होईल आणि ती ए पी के फाईल आपण आपल्या मोबाईल फोनमध्ये कॉपी केली की ती इन्स्टॉल होते, म्हणजे ते ॲप इन्स्टॉलर म्हणतो आपण त्याला.
आणि मग ती ॲप जे आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होऊन जाईल. ठीक आहे. किंवा जर तुम्हाला प्ले स्टोअरवर पब्लिश करायचं असेल हे ॲप तर तुम्ही त्याची ही dot A A A B file तयार होते, Android app bundle A A B file he download करून घ्यायची आणि मग ही प्ले स्टोअरवर पब्लिश करण्यासाठी तुम्हाला वापरता येते. पण हे सगळं करण्यासाठी सुरुवातीला काही सेटिंगचे ऑप्शन आहेत, हे करावे लागतात. तर इथे तुम्ही प्रोजेक्टला तुमच्या ॲपला एक टायटल द्या, जसं मी इथे माय बॉट दिलंय, तुम्हाला जे नाव द्यायचं असेल ते तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला त्याचा आयकॉन जो आहे, म्हणजे आता मोबाईल फोनमध्ये जेव्हा ॲप इन्स्टॉल होईल तेव्हा त्याचा आयकॉन तुम्हाला जो हवा असेल तो तुम्ही इथे अपलोड करून द्यायचा. एक फाईल असेल तुमची इमेज, ती तुम्ही अपलोड करून द्या फक्त. आणि त्याच्यानंतर इथे तुम्हाला काही यू आर एल द्यायचा असेल, समजा तुमच्या वेबसाईटवर वगैरे तुम्ही ठेवणार असाल तर तिथून पण तुम्ही देऊ शकता. हा ऑप्शनल आहे, हा पार्ट नाही दिला तरी चालतो. आणि मग त्याच्यानंतर पब्लिशिंगमध्ये काही सेटिंग आहेत या ठिकाणी. पब्लिशिंगमध्ये हे तुमचं पहिलं व्हर्जन आहे ॲपचं, तर इथे वन राहू द्या, इथे वन पॉईंट झिरो ठेवा आणि मग नंतर तुम्ही याचा बंडल तयार करा. मग तो बंडल जो आहे तो प्ले स्टोअरवर इन्स्टॉल होऊन जाईल आणि मग कोणीही प्ले स्टोअरवरून आपला ॲप जे आहे ते इन्स्टॉल करू शकतो किंवा डाउनलोड करू शकतो. सिम्पल प्रोसेस आहे. तर अशा पद्धतीने रिअल मोबाईल ॲप ज्याला म्हणतो आपण, ते आपण App Inventor तयार करायला शिकलो. आणि आज आपण कंप्लीट एक आपला स्वतःचा ChatBot आपण या ठिकाणी क्रिएट केला आणि परफेक्ट वर्क देखील तो करतोय. तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल असं मला खात्री वाटते. तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.